नमस्कार. आज आपण एका अशा अद्भुत गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला थक्क करून सोडेल. ही गोष्ट आहे एका चौदाशे वर्षांच्या महान योगीच्या सिद्धीची आणि दुसरीकडे एका तरुण संताच्या साधेपणाची आणि शेवटी खऱ्या ज्ञानाचा विजय कसा होतो याची.
चला तर मग ह्याच अविश्वसनीय क्षणापासून सुरुवात करूया. ही गोष्ट आहे संत ज्ञानेश्वर आणि योगी चांगदेव महाराजांच्या एका अविस्मरणीय भेटीची, जिथे एका निर्जीव भिंतीने अहंकाराचा कसा पराभव केला हे आपण पाहणार आहोत.
तर या कथेमधली दोन मुख्य पात्र, आधी त्यांच्यातला फरक समजून घेऊया. एका बाजूला आहेत सामर्थ्यशाली योगी चांगदेव आणि दुसऱ्या बाजूला आहेत अगदी साधे तरुण संत ज्ञानेश्वर.
म्हणजे बघा, किती वेगळी होती ही दोन व्यक्तिमत्व. एका बाजूला चांगदेव, ज्यांनी चौदाशे वर्ष तप करून अनेक सिद्धी मिळवल्या होत्या, हजारो शिष्य होते त्यांचे. आणि दुसऱ्या बाजूला अगदी तरुण ज्ञानेश्वर, ज्यांच्याकडे भौतिक संपत्ती म्हणून काहीच नव्हतं, फक्त त्यांचे तीन भावंड आणि ज्ञानाचा अथांग सागर होता.
आणि इथूनच गोष्टीला एक वेगळं वळण मिळतं. इतकी शक्ती, इतकी प्रसिद्धी मिळाल्यावर चांगदेवांच्या मनात नकळत एक विचार आला. मी एवढा मोठा योगी, मग लोक या लहानग्या मुलाचं इतकं कौतुक का करतात? हाच तो सूक्ष्म अहंकार होता जो त्यांच्या पुढच्या कृतीचं कारण बनला.
आता पाहूया की हा अहंकार पुढच्या टप्प्यावर कसा पोचतो, एका कोऱ्या कागदामुळे, जो एका मोठ्या संघर्षाची सुरुवात करतो.
चांगदेवांसमोर हाच एक मोठा पेच होता. त्यांना ज्ञानेश्वरांची परीक्षा घ्यायची होती, पण त्यांना पत्र लिहिताना काय लिहावं हेच कळत नव्हतं. त्यांना चिरंजीव म्हणावं तर ज्ञानेश्वर ज्ञानाने मोठे होते आणि तीर्थरूप म्हणावं तर ते वयाने लहान होते. काय करावं?
आणि मग त्यांनी एक मार्ग काढला. त्यांनी एक कोरा कागद पाठवून दिला. तो कोरा कागद म्हणजे फक्त कागद नव्हता, तो चांगदेवांच्या मनातलं द्वंद्व होतं आणि कुठेतरी त्यांचा तो लपलेला गर्वही होता की माझ्या मोठेपणाला साजेसा शब्दच नाही.
जेव्हा तो कोरा कागद ज्ञानेश्वर आणि त्यांच्या भावंडांपर्यंत पोहोचला, तेव्हा त्यांची प्रतिक्रिया पाहण्यासारखी होती. ते फक्त हसले. त्यांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानेश्वरा, या कोऱ्या कागदाचं उत्तर शब्दाने नाही तर ज्ञानाने द्यायला हवं.
आणि मग ज्ञानेश्वरांनी जे केलं ते तर अकल्पनीय होतं. त्यांनी त्या कोऱ्या कागदावर पासष्ट ओव्या लिहिल्या, ज्यांना आज आपण चांगदेव पासष्टी म्हणून ओळखतो. या ओव्या म्हणजे केवळ एक उत्तर नव्हतं, तर ते अद्वैत वेदांताचं सार होतं, जे चांगदेवांच्या अहंकारावर थेट प्रहार करणारं होतं.
आता खरी मजा येणार आहे, कारण आता दोन शक्ती आमने सामने येणार होत्या.
चांगदेवांना पासष्टीमधला तो गहन अर्थ काही कळला नाही. उलट त्यांना वाटलं की ही लहान मुलं आपली चेष्टा करत आहेत. त्यामुळे राग आणि अहंकार एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आता शब्दांनी नाही, तर थेट आपल्या सिद्धीने उत्तर द्यायचे.
आणि मग त्यांनी काय केलं? अहो, त्यांनी आपल्या सिद्धीचा वापर केला. एका जिवंत वाघाला बोलावलं, त्यावर ते स्वार झाले, हातात जिवंत सापाचा चाबूक घेतला आणि हजारो शिष्य घेऊन निघाले ज्ञानेश्वरांना भेटायला. म्हणजे बघा, केवढं मोठं शक्ती प्रदर्शन होतं हे.
गावात पोहोचल्यावर चांगदेवांनी मोठ्या गर्वाने आवाज दिला, जणू काही ते आव्हानच देत होते की बघा, मी कशावर आलोय आणि तुम्ही कुठे बसला आहात.
पण चांगदेवांच्या या आव्हानाला ज्ञानेश्वरांनी उत्तर दिलं, तेही अत्यंत शांतपणे. आरडाओरडा करून नाही, तर फक्त एका साध्या कृतीने. त्यांनी फक्त त्या मोडक्या, निर्जीव भिंतीवर हात ठेवला आणि तिला पुढे चालण्याची आज्ञा दिली.
आणि मग तो चमत्कार घडला जो इतिहासात अजरामर झाला. ती मातीची, दगडांची निर्जीव भिंत खरंच पुढे सरकू लागली. जणू काही तिलाही चेतना मिळाली होती. हे दृश्य पाहून तिथले सगळे लोक आश्चर्याने पाहतच राहिले.
ह्या एका घटनेने सगळं चित्र पालटलं. हा क्षण होता अहंकाराच्या पराभवाचा आणि खऱ्या ज्ञानाच्या विजयाचा.
चालत्या भिंतीला पाहून चांगदेवांना अक्षरशः साक्षात्कार झाला. त्यांच्या लक्षात आलं की आपली शक्ती फक्त सजीवांवर चालते, पण ज्ञानेश्वर तर त्या वैश्विक शक्तीशी जोडलेले आहेत जी चराचरात आहे, अगदी निर्जीव वस्तूंमध्ये सुद्धा. त्यांच्या शक्तीपुढे आपली शक्ती काहीच नाही. आणि मग बघा कसा बदल झाला त्यांच्यात. चांगदेवांचा सगळा गर्व गळून पडला. ते वाघावरून खाली उतरले, हातातला साप फेकून दिला आणि सरळ त्या लहानग्या संतांच्या पाया पडले. त्यांनी फक्त आपली चूक मान्य केली नाही, तर खऱ्या ज्ञानाची भीक मागितली.
बरं, ही तर झाली एक ऐतिहासिक गोष्ट. पण या गोष्टीतून आज आपण काय शिकू शकतो, ह्याचा जरा विचार करूया.
आपण सगळ्यांनीच स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा. आजच्या काळात आपला वाघ कोणता आहे? आपली पदवी, आपली नोकरी, आपला पैसा किंवा आपलं ज्ञान? कोणती गोष्ट आहे जिचा आपल्याला इतरांपेक्षा जास्त गर्व वाटतो?
आणि मग विचार करा, आपल्या आयुष्यात अशी कोणती चालणारी भिंत येते, जीवनातली एखादी साधी, अनपेक्षित घटना, जी आपला सगळा अहंकार एका क्षणात उतरवते आणि आपल्याला आपली जागा दाखवून देते. आणि या कथेचं सार हेच आहे. खरी ताकद सिद्धी दाखवण्यात नसते, तर नम्र होण्यात असते. जेव्हा आयुष्यातली चालणारी भिंत आपल्या वाघासमोर उभी राहते, तेव्हा आपण काय करतो? चांगदेवांसारखे नम्र होतो की आपला अहंकारच कुरवाळत बसतो? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
ही कथा अनुभवल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.